नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक दहा, मित्रसह राजाची कथा. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषी हो, आता मी तुम्हाला गोकर्ण महात्म्यपर आणखी एक कथा सांगतो, ऐका. इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचा राजा होऊन गेला. तो धर्माने वागणारा आणि सर्वोत्कृष्ट धनुर्धर होता. मदयंती ही त्याची पत्नी. ती सुंदर, सुशील आणि पतिव्रता होती. एकदा तो राजा मोठी सेना घेऊन शिकारीसाठी घनदाट अरण्यात गेला होता. तेव्हा त्याने साधूंना त्रास देणाऱ्या कमठ दैत्याला मारले. त्याच्या भावाने राजाचा सूड घेण्याचे ठरवले. त्याने आपल्या मायेने आचार्याचे रूप घेतले आणि राजाकडे नोकरी मागण्यास आला. राजाने त्याचे कौशल्य पाहिले आणि मुदपाक खाण्यात मुख्य आचार्याची नोकरी दिली. तो राक्षस आहे हे त्याच्या लक्षात आले नाही. तो आचारी इमाने इतबारे नोकरी करत योग्य संधीची वाट पाहू लागला. काही दिवसांनी राजाच्या वडिलांचे श्राद्ध आले म्हणून त्याने आपल्या गुरूंना वशिष्ठांना भोजनाचे निमंत्रण दिले. कपट वेशधारी राज राक्षसाने या संधीचा फायदा घेण्याचे ठरवले. त्याने गुप्तपणे नरमांस शिजवले आणि भाज्यांमध्ये मिसळले. श्राद्ध विधी झाल्यावर वशिष्ठांसह ब्राह्मण जेवायला बसले. ताटे वाढण्यात आली तेव्हा अंतर्ज्ञानी वशिष्ठांनी भाज्यांमध्ये नरमांस आहे ही तात्काळ ओळखले. त्यांना फार राग आला. ते म्हणाले, राजा, तुला तुझा धिक्कार असो. तू माझ्याशी कपट केलेस, भोजनात नरमांस वाढलेस. या प्रमादाला क्षमा नाही, म्हणून तू राक्षस होशील. हा सर्व काय प्रकार आहे हे मित्रासह राजाला समजेना. तो संभ्रमात पडला. काहीही दोष नसताना वशिष्ठांनी आपल्याला शाप दिला म्हणून त्यालाही राग आला. त्याने प्रतिशाप देण्यासाठी हातात पाणी घेतले तेव्हा मदयंतीने त्याला अडवले. गुरुला शाप देण्याचा शिष्याला अधिकार नाही, असे घडले तर तुम्हाला कल्पपर्यंत नरकात खितपत पडावे लागेल असे स्पष्ट सांगितले. राजालाही ते पटले. त्याने स्वतःला सावरले. आपल्या हातातील दूषित संकल्पयुक्त जल भूमीवर टाकले तर ती नापीक होईल हे लक्षात घेऊन त्याने ते पाणी आपल्याच पायावर टाकले. त्यामुळे ते काळे झाले. तेव्हापासून मित्रसह राजा कल्माषपाद नावाने प्रख्यात झाला. जे काही घडले त्यात राजाचा दोष नाही हे लक्षात येताच वशिष्ठांनी तुला बारा वर्षांनी पुन्हा पूर्वस्वरूप प्राप्त होईल असा उशाप दिला. वशिष्ठांच्या शापामुळे मित्रसह राजा राक्षस झाला. तहान भुकेने व्याकुळ होऊन घोर अरण्यात हिंडू लागला. मनुष्यांना, पशुपक्ष्यांना मारून खाऊ लागला. एके दिवशी त्याने किशोर अवस्थेतील एका मुनीला पाहिले. तो आपल्या पत्नीसह विहार करत होता. राक्षस रूपातील राजा भुकेने कासावीस झाला होता.
त्याने कसलाही विचार न करता त्या मुनीला उचलले आणि काखेत दडपले. ते पाहून ब्राह्मणी भीतीने रडू लागली. आपल्या पतीला जीवदान द्यावे म्हणून त्याला एकसारखी विनवू लागली, पण तिच्या आक्रोशांचे त्याला काहीही वाटले नाही. त्याने ब्राह्मणाला तिच्या समोरच मारून टाक खाऊन टाकले. दुःख व्याकुळ झालेल्या ब्राह्मणीने पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि सती जाण्याचा निश्चय करून चिता रचली. अग्निप्रवेश करताना तिने राक्षसाला शाप दिला. म्हणाली, निर्दयी राक्षसा, तू मित्रसह राजा आहेस. ब्राह्मणांचा रक्षक असूनही तू भक्षक झालास. मी आणि माझा पती एकांतात क्रीडा करत असताना तू आमची ताटातूट केलीस. म्हणून बारा वर्षे पूर्ण झाल्यावर जेव्हा तिला पूर्वरूप प्राप्त होईल तेव्हा स्त्रियांशी सहवास करताच तुला मृत्यू येईल. त्यानंतर ती साध्वी त्याच्यासमोरच सती गेली. वशिष्ठांचा शाप भोगत असताना तो राजा आणखी एका शापाचा धनी झाला. ब्रह्महत्येचे पातक होत लागले होते ते वेगळेच. बारा वर्षे पूर्ण झाली. मित्रसह राजा शापमुक्त झाला. त्याला पूर्वीचा देह प्राप्त झाला. तो आपल्या राजधानीत परतला. त्याने मदयंतीला ब्राह्मणीच्या शापाविषयी सांगितले. ते ऐकून तिला फार दुःख झाले. विधवा होण्याच्या भीतीने ती त्याला जवळ येऊ देईना. राजाला पुत्र संतान नव्हते. त्यातच त्याला सक्तीने ब्रह्मचर्य पालन करावे लागत होते. त्याचप्रमाणे हातून घडलेले ब्रह्महत्यादी भीषण स्वरूप धारण करून अहोरात्र त्याच्या पाठीस लागली होती. ती त्याला वारंवार दटावत असे. त्यामुळे राजाला क्षणभरही चैन पडत नव्हते. पुढे पुढे त्याला राज्यकारभारातही रुची राहिली नाही. तो गृहत्याग करून वनात गेला. ब्रह्महत्येच्या पातकापासून सुटका व्हावी म्हणून मित्रसह राजाने अनेक उपाय उपचार केले. जप तप व्रते व तीर्थस्थाने केली, पण काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे तो फारच चिंतामग्न झाला. काय करावे हेच त्याला सुचेना. एके दिवशी विमनस्क अवस्थेत फिरत फिरत तो मिथिला नगरीपाशी गेला. नगरी बाहेरील अरण्यात प्रवेश करताच त्याला गौतम ऋषी दिसले. त्याने पुढे जाऊन त्यांना नमस्कार केला. त्यांच्या दर्शनाने त्याच्या उद्विग्न चित्ताला किंचित शांती लाभली. गौतमांनी त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्याचे कुशल वृत्त विचारले. राजाने एक दीर्घ निश्वास टाकला. त्यांना आधीचा सर्व वृत्तांत सांगितला. तो पुढे म्हणाला, मुनिवर्य, वशिष्ठांच्या शापाने मी राक्षस झालो होतो. त्यावेळी माझ्या हातून एक किशोरवयीन ब्राह्मण पुत्राचा वध झाला. मला ब्रह्महत्येचे पातक लागले. ही ब्रह्महत्या उग्र रूप धरून धारण करून अहोरात्र माझ्या पाठीमागे लागली आहे. ती मला मारते, वारंवार भेडसावते. ती इतरांना दिसत नाही.
त्या ब्रह्महत्येपासून सुटका व्हावी म्हणून मी अनेक प्रायश्चित्ते घेतली, अनेक पुण्यक्षेत्री गेलो, पण तिचे निवारण होऊ शकले नाही. त्यामुळे मी फारच दुःखी आहे. पश्चातापाच्या अग्नीत जळतो आहे. आज तुमच्या दर्शनाने मला खरोखरच आनंद झाला. माझा जन्म सफल झाला. मुनिवर्य, मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर दया करा. मला ब्रह्महत्येपासून आणि ब्राह्मणीच्या शापापासून मुक्ती मिळेल असं काहीतरी उपाय सांगा. मित्रसह राजाची प्रार्थना ऐकून गौतम ऋषींना करुणा आली. ते म्हणाले, राजा, घाबरू नकोस. जो शिवप्रभूंना शरण जातो त्याला भीती वाटण्याचे काही कारणच उरत नाही. आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. पश्चिम समुद्राजवळ गोकर्ण नामक पवित्र शिवक्षेत्र आहे. ते महापातकांचा नाश करणारे म्हणून विशेष प्रख्यात आहे. तेथे महाबळेश्वर लिंगरूपाने भगवान शंकर नित्य स्थित आहेत. हे ज्योतिर्लिंग सर्व लिंगांमध्ये श्रेष्ठ आहे. हे चार युगांमध्ये चार वर्ण धारण करते. कितीही मोठा पातकी असला तरी गोकर्ण क्षेत्रातील तीर्थात स्नान करून महाबळेश्वराची पूजा केल्याने तो पापमुक्त होतो. त्याला शिवपद प्राप्त होते. म्हणून तू गोकर्ण क्षेत्री जा. तेथील तीर्थात स्नान करून महाबळेश्वर लिंगाचे पूजन कर. त्या पुण्यप्रभावाने तू ब्रह्महत्येच्या पातकापासून आणि ब्राह्मणीच्या शापापासून मुक्त होशील. शिवकृपेने तुला शिवलोक प्राप्त होईल. गौतमांच्या मार्गदर्शनाने मित्रसह राजाला मोठे समाधान वाटले. त्यांना वंदन करून तो गोकर्णास गेला. तेथील तीर्थामध्ये स्नान करून महाबळेश्वराचे मनोभावे पूजन केले. त्यामुळे तो ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्त झाला. त्याला शिवपदाची प्राप्ती झाली. श्रोते हो, असे आहे गोकर्ण महाबळेश्वराचे अद्भुत महात्म्य. जो मनुष्य ही कथा ऐकतो तो आपल्या एकवीस पिढ्या उद्धरून शिवलोकी जातो. अध्याय दहावा समाप्त.